कलावंताला भुरळ पडेल असं आहे की कथा ऐकल्या ऐकल्या वाटेल की ह्याचा काहीतरी उत्तम सिनेमा होणार आहे आणि तो झाला आणि तो सगळीकडे ॲक्सेप्ट झाला, सगळ्यांनी स्वीकारला तो आणि त्याच्याबद्दल एक कुतूहल निर्माण झालेलं आहे. पहिली गोष्ट प्रत्येक प्रेक्षकावर जादू करण्याची तीच असते की तुम्ही जी भाषा बोलता, ती पात्राची जी भाषा बोलतात, तिथे जर तुम्ही मार खाल्ला, तिथे जर तुम्ही अप टू the mark नाही गेला तर तुमच्या कॅरेक्टरचा बिलीफ सुटतो.
बरोबर.
तुमच्या पात्रावर, तुम्ही जे पात्र करता त्यावर लोकांचा विश्वास बसत नाही. आपण कल्पनेत जातो लंडनला, आपण कल्पनेत जातो शिकागोला, पण आपण कल्पनेत गोंदियाला जात नाही, आपण कल्पनेत गडचिरोलीला जात नाही, कारण ते आपल्या खिसगंटीत नसतात, आपल्या लेखी त्याचं महत्त्व नसतं.
हां, हां. बरोबर.
म्हणजे आपण काय म्हणतो की nobody busy in this way, it's just priority. तुमच्या प्राधान्यक्रमावर ह्या गोष्टी नाही.
बरोबर.
तुमच्या प्राधान्यक्रमावर काय आहे? लंडनला शूटिंग, तुमच्या काय आहे की लास वेगासला शूटिंग.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. काही चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेले असतात, त्यांची हवा झालेली असते आणि ते चित्रपट नॅशनल लेवलला नाही तर इंटरनॅशनल लेवलला सुद्धा तेवढ्याच दमदार आणि चांगल्या पद्धतीने आपला आवाज करतात आणि डंकासुद्धा वाजवतात. असाच एक नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे 27 तारखेला, घात नावाचा. आणि त्या चित्रपटातील एक गोड कलाकार माझ्यासोबत आहेत मिलिंद सर. सर, किती भारी वाटतं की जो चित्रपट अजून रिलीजसुद्धा झाला नाही आणि ती रिलीजची डेट आता जवळ येते, त्याच्या आधीच इंटरनॅशनल लेवलपर्यंत आपल्या चित्रपटाची हवा होते आणि तिकडच्या सगळ्या ऑडियन्स आपल्याला ॲप्रिशिएट करतो. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक या चित्रपटातील भाग म्हणून सुद्धा काय असतं फिलिंग ते?
नाही, मोठंच वाटतं. आपण एका छोट्या गावातनं येऊन मुंबईत येतो. मुंबईत येतानाच आपल्या उरावर किती ओझं असतं, सगळ्यांच्या अपेक्षांचं ओझं असतं, घरचे, शेजारी, नातेवाईक ह्या सगळ्यांचं ओझं असतं, अपेक्षांचं ओझं असतं. आणि आपण जर मुंबईत काय करणार आहे असे अनेक प्रश्न आपल्या घरच्यांसकट सगळ्यांना पडलेले असतात. आणि अशा वेळेस जेव्हा मुंबईत येऊन तुमचे सिनेमे पडद्यावर लागतात, मुंबईला लागतात, थिएटर लागतात, पण ते तिथंही लागण्यापेक्षा ते मेलबर्नला, बर्लिनला पाहिले जातात. तर ही आम्हा सगळ्यांसाठी अतिशय मोठी गोष्ट असते. आणि ह्या सगळ्यातनं नवीन कलाकारांना, स्वतःला, आम्हाला, फिल्म मेकरला, प्रोड्युसरला, सगळ्यांना प्रेरणा मिळते की आपले सिनेमे आंतरराष्ट्रीय दर्जावर त्यांचा ॲक्सेप्टन्स आहे, त्यांना स्वीकारला जाते, त्या गोष्टी लोकांना आवडतात. म्हणजे आपण म्हणतो की आपल्या गोष्टी परकीयांना आवडतील का, पाश्चात्य लोकांना आवडतील का, तर आपल्याकडे खूप मटेरियल आहे. छत्रपालनी ज्या प्रकारचं कथानक घेऊन ते आले, मला वाटतं की ते फार उजवं कथानक आहे आणि कुठल्याही कलावंताला भुरळ पडेल असं आहे की कथा ऐकल्या ऐकल्या वाटेल की ह्याचा काहीतरी उत्तम सिनेमा होणार आहे आणि तो झाला आणि तो सगळीकडे ॲक्सेप्ट झाला, सगळ्यांनी स्वीकारला तो आणि त्याच्याबद्दल एक कुतूहल निर्माण झालेलं आहे. म्हणजे विशेषतः सामान्य पब्लिकला तर आहेच की हा सिनेमा बाहेर गेला म्हणजे काहीतरी मोठं असलं पाहिजे, पण फिल्म फ्रॅटर्निटी जी असते, सिनेमाचे जे अभ्यासक, विद्यार्थी, मास कम्युनिकेशन करणारी मंडळी, सिनेमा शिकणारी माणसं, सिनेमाविषयी चिकित्सा असणारी माणसं, ह्या सगळ्यांना त्याचं कुतूहल असतं आणि कधी येतोय, कारण सांस्कृतिक खाद्य हे सगळ्या सांस्कृतिक लोकांना हवं असतं, त्यांना ती ती भूक असते आणि सांस्कृतिक भूक भागवणारं, तुमची ॲपेटाईट जनरेट करणारं, तुमची भूक जागवणारं असं काही जर मार्केटमध्ये येणार असेल तर त्यावर झडप घालणारी माणसं खूप असतात.
बरोबर. बरोबर, बरोबर.
अर्थात ती फार हेल्दी झडप असते, अर्थात ती फार आरोग्यदायी झडप असते. मला वाटतं की आरोग्यदायी कलेची देवाणघेवाण हे नेहमीच महाराष्ट्राची खासियत राहिलेली आहे. मला वाटतं अशा सिनेमाचा मी भाग आहे. मोठा सिनेमा आहे, वेगळ्या धर्तीचा सिनेमा आहे. आणि बऱ्याच वेळा असं म्हणतं की निर्माते काम करताना असं करतात की मग ह्यात कॉमेडी आहे का, ह्याच्यामध्ये बिझनेस किती होईल, ह्यातनं पैसा किती वसूल होईल, मग कॉमेडी आहे का, मग आयटम सॉन्ग आहे, असं असं बघतात.
बरोबर बरोबर. कमर्शियल वेनी जास्त विचार केला जातो.
पण तसा दृष्टिकोन न ठेवता एक उत्तम सिनेमा, एक उत्तम कथानक, एक उत्तम गोष्ट ह्यांनी छत्रपाल दिग्दर्शकांनी सांगितलेली आहे आणि ती मला करायची.
बरोबर.
म्हणून मग शिलादित्य बोरांचंही वेगळं कौतुक आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे अशा सिनेमाचा या चमूचा भाग असणंच फार उजवेपण असतं आपल्यासाठी.
हां. बरं, तर ह्या आधी सुद्धा ना आम्ही छत्रपाल सरांसोबत गप्पा मारल्या, त्यांनी सुद्धा सांगितलं की सिनेमामध्ये तीन वेगवेगळ्या स्टोरी आहेत, पण त्या तीन वेगवेगळ्या स्टोरी कुठे ना कुठेतरी एकमेकांशी कनेक्टेड आहेत आणि एका ठिकाणावर कनेक्टेड आहेत. ज्यामध्ये मी आवर्जून बोलतो की झाडीपट्टी आणि झाडीबोली जी आहे त्या भाषेचा खरंच खूप चांगल्या पद्धतीने इकडे प्रभुत्वसुद्धा आहे आणि त्याच भाषेमध्ये सिनेमा आहे असं बोलायला काही हरकत नाही. एक कलाकार म्हणून कस लावावा लागतो का की जेव्हा एखादी अशी नवीन भाषा किंवा आपण ज्या गावामध्ये राहतो त्याच गावामध्ये थोडीफार मिळती जुळती अशा भाषेचा एक सिनेमा आपण करतोय, एक कलाकार म्हणून किती मेहनत असते आणि तो मेहनतसुद्धा प्रेक्षक तेवढा चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट करतील की नाही त्याचा एक दृष्टिकोन.
ह्या सिनेमातली भाषा निश्चित वेगळी, विदर्भातल्या अगदी कोपऱ्यातली तिकडची बॉर्डरवरची भाषा आहे, गडचिरोली, गोंदिया आपण ज्याला म्हणतो विदर्भ. तर त्या भाषेचा मला वाटतं छत्रपालनी माझा एक सिनेमा बघितला होता, बाबू बँडबाजा, त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाला होता आणि त्याच्यामध्ये मी ही भाषा बोललो होतो.
बाबू बँड बाजा, होय.
त्यामुळं मला थोडंसं या भाषेचं ज्ञान अवगत होतं, त्याचा हेल मला माहीत होता की त्याचा लहेजा आपण ज्याला म्हणतो तो मला माहीत होता. त्यामुळे मला सोपं गेलं ते. कारण पहिली गोष्ट प्रत्येक प्रेक्षकावर जादू करण्याची तीच असते की तुम्ही जी भाषा बोलता, ती पात्राची जी भाषा बोलता, तिथे जर तुम्ही मार खाल्ला, तिथे जर तुम्ही अप टू the mark नाही गेला तर तुमच्या कॅरेक्टरचा बिलीफ सुटतो.
बरोबर.
तुमच्या पात्रावर, तुम्ही जे पात्र करता त्यावर लोकांचा विश्वास बसत नाही आणि पात्रावर जर विश्वास नाही बसला प्रेक्षकांचा तर पूर्ण 2 तासाची जादू फेल जाते. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला ते करावंच लागतं. ते तादात्म्य पाहून आपण एकरूप होणं, दोन्ही गोष्टी म्हणजे तुम्ही कलावंत म्हणून भाषा, सगळं अंग, देहबोली, कायिक, वाचिक सगळं तुम्हाला ते यायलाच हवं. तर मला थोडा फायदा झाला की बाबू बँडबाजा मी आधी केलं होतं, त्याच्या आधी 2-3 विदर्भातले सिनेमे केले होते. आणि पुन्हा कलावंत असले की तर भाषेची चिकित्सा खूप असते. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की मी भाषेवरून माणसं ओळखतो. म्हणजे मी
क्या बात है. <laughs> हे खरंच खूप वाक्य सुंदर मला आवडलं आहे. मी भाषेवरून माणूस ओळखतो खरं.
समजा कोणी ड्रायव्हर वगैरे मंडळी बोलले किंवा काही समजा आपण कधी ओलाने प्रवास केला किंवा तुमच्यासाठी गाडी दिली प्रोडक्शनने, तर ते बोलले की कळतं. मी म्हणतो तुम्ही नांदेडचे का, तुम्ही यवतमाळचे का, तुम्ही नगरचे का, तर असं ते, आणि आसपास माणसं सापडतात.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे जर मी जर म्हणलं की समजा तुम्ही यवतमाळचे का, तो म्हणतो नाही मी नागपूरचा, म्हणजे एकूण एकच विदर्भच झाला. जर समजा मी तुम्ही काय खानदेशातले का, तो म्हणतो नाही मी जळगावचा.
विदर्भच झाला.
पण मी म्हणतो मग जळगाव आणि भुसावळ काय फार लांब नाही, ते खानदेशाचाच भाग आहे.
हां.
तसं नगर, पुन्हा मराठवाडा, उस्मानाबाद इथली भाषेने माणसं ओळखतात. ही चिकित्साच असते. कलावंत म्हणून हा तुमचा अभ्यास असतो. कलावंताला असा कुठला सिलेबस नाही की हे म्हणजे कलावंत, ते म्हणजे कलावंत, किंवा हे पुस्तक वाचलं म्हणजे आपण कलावंत झालो, असं काही नाही.
बरोबर बरोबर. हं,
त्यामुळे सगळं संपूर्ण युनिव्हर्स तुमचा सिलेबस असतो आणि सतत त्या सिलेबससोबत तुम्हाला राहावं लागतं, कारण सिलेबस संपत नाही, कारण तो रोज अपडेट होत असतो.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे माझ्या काळी डिलीट शब्द नव्हता, आमच्या काळी इरेज शब्द होता.
हो, हो, हो. हं, हं, हं.
<laughs> तर आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
बरोबर, बरोबर. हो, नक्कीच.
तर मला वाटतं की हा सगळा स्वतःला अपग्रेड करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे ती भाषा मला येत होती आणि मला पुन्हा त्याच भागात शूटिंग होत होतं, त्यामुळे 30 दिवस आम्ही तिकडेच होतो, त्यामुळे कानावर पण तीच भाषा पडत असे.
बरोबर, बरोबर.
आणि मी आणि जितू सोडले तर मला वाटतं की बाकी सगळे तिकडचीच मंडळी होती, त्यामुळं त्यांचा वावर आसपास होता.
हं.
आणि एखादा भाषेचा वावर तुमच्या भोवताली असेल तर तुम्हाला ते सोपं जातं सगळं. तुम्ही त्यांना ऐकता, तुम्ही त्यांना कान भरून ऐकता, तुम्ही त्यांना कानात साठवता आणि मग तुमच्या ओठांवाटे त्यांना वाट करून देता.
नक्कीच, नक्कीच. हं, हं.
ती तुमची भाषा, तुमचं लहेजा होऊन जातं.
बरोबर, बरोबर. क्या बात है! क्या बात है! म्हणजे एवढं भारी मला उत्तर मिळालं ना याच्याकडून आणि खरंच मला असं वाटत होतं की सर तुम्ही बोलत राहा, बोलताना सुद्धा एवढं भारी वाटतं ना. सर, आम्ही छत्रपाल सरांसोबत गप्पा मारताना ना त्यांनी या सिनेमाची जी सिनेमॅटोग्राफी सांगितली, म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की असं जंगल तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहे हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही, अशा चांगल्या पद्धतीचं जंगल आहे, त्यातल्या तिकडे जाण्याचा प्रवास वगैरे. एक कलाकार म्हणून तुम्ही 30 दिवस 20 दिवस तिकडे होतातच होतात, पण एक असतं ना की माणूस म्हणून अरे किती भारी आहे हे, का आपण ह्याच्यापासून लांब होतो, काय सांगाल एकंदरीत त्या सगळ्याबद्दल?
खरं या शूटिंगला मी गेल्यानंतर मला सारखं असं वाटलं की हे सगळं आपण पाहिलेलं नाही, हे सगळं ऑब्स्क्युअर आहे आपल्यासाठी. आपण इथं कधी भेट दिलेली नाही, आपल्या मनाने पण भेट दिलेली नाही कधी इथे.
बरोबर.
आपण कल्पनेत जातो लंडनला, आपण कल्पनेत जातो शिकागोला, पण आपण कल्पनेत गोंदियाला जात नाही, आपण कल्पनेत गडचिरोलीला जात नाही, कारण ते आपल्या खिसगंटीत नसतात, आपल्या लेखी त्याचं महत्त्व नसतं.
हां. बरोबर.
म्हणजे आपण काय म्हणतो की nobody busy in this way, it's just a priority. तुमच्या प्राधान्यक्रमावर ह्या गोष्टी नाही.
बरोबर.
तुमच्या प्राधान्यक्रमावर काय आहे? लंडनला शूटिंग, तुमच्या काय आहे की लास वेगासला शूटिंग.
हं, हं, हं.
इथे गेल्यावर मला वाटलं की आपण भारत फिरलो पाहिजे. मी जेव्हा गोंदियाला, नवेगावला, रावणवाडीला आम्ही शूटिंग केलं, अतिशय छान लोकेशन्स, अतिशय शांत लोकेशन, आणि बघितलं की सरकारने किती डेव्हलप केलं तिकडे, नवीन नवीन गोष्टी आणल्या आणि पुन्हा तरी पण त्याचं रस्टिकनेस, जर त्याचं ते जंगल आहे तर ते तसंच टिकून आहे.
हं, हं, हं.
आणि या सिनेमाची आवश्यकताच ती होती. म्हणजे हा सिनेमा महाराष्ट्रात कुठेही नसता, इकडे कुठेच होऊ शकला नसता मुंबईच्या आसपास, तो तिकडेच त्याला जायला पाहिजे होता.
बरोबर.
आणि फार उजवा अनुभव होता. म्हणजे 30 दिवस त्याच भागात त्याच लोकांसोबत तसंच काम करायचं, आसपास सगळी विदर्भातली मंडळी. लोकेशननी सिनेमा सजवला. म्हणजे आपण म्हणतो की आपलं नेपथ्य आपलं नाटक सजवतं, तसं लोकेशन सिनेमा सजवतात आणि हे लोकेशन सिनेमा सजवला.
हं, हं, हं. क्या बात है! नक्कीच, नक्कीच. बरं, तर ह्या आधी ना ज्या मी म्हणजे चित्रपटासंदर्भात मी Facebookवर वाचलेलं किंवा काही वृत्तपत्रामध्ये सुद्धा वाचलेलं, मला ना एक गोष्ट सर प्रकर्षाने जाणून आली त्यामध्ये, ज्याच्यामध्ये आपण ह्याच्या आधीसुद्धा बोललो की बोलीभाषा, सिनेमाची बोलीभाषा.
असं वाटतं का किंवा खंत वाटते का की एक कलाकार म्हणून मी ही भाषा बोलतो, मी कलाकार म्हणून ही भाषा जगलोसुद्धा आहे, पण प्रेक्षक जो असतो आपला, जो आपल्यावर मनापासून प्रेम करतो, तो प्रेक्षक ना कधी कधी अशा बाहेरच्या भाषेला किंवा आपल्याच भाषेला बाहेरची भाषा म्हणून समजून घेतो आणि तिकडे त्याचा थोडा कल हा कमी होतो. एक अशी खंत वाटते कलाकार म्हणून की असं नाहीच व्हायला पाहिजे, कारण का भाषा महाराष्ट्रातलीच आहे, ती मराठीच आहे, फक्त त्याचा लहेजा वेगळा आहे.
नाही, आता तो फार जुना वाद आहे. म्हणजे बाणाचा न, बाणाचा ण आणि नळाचा न आणि मग स श ह ळ क्ष ज्ञ, मग ह्याला आणि पाणी आणि मग आणि पाणी, मग अनुमान अनुमान, असे बरेच गोष्ट.
हां हां हां.
म्हणजे कुणाची लेखी न ण म्हणजेच भाषा आहे, नळ नळ म्हटलं म्हणजेच भाषा आहे, णळ म्हटलं म्हणजे भाषा नाही, आणि म्हटलं म्हणजे भाषा नाही, आणि म्हटलं म्हणजेच भाषा.
बरोबर.
तर असं सगळं आहे. तर मला वाटतं की जी तुमच्या आईला कळते ती भाषा.
अरे वा, क्या बात है, वा वा.
<laughs> ज्या भाषेत तुम्ही तुमच्या आईशी संवाद साधू शकता, ज्या तुमच्या घरच्यांशी संवाद साधू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
आपण घरामध्ये अगदी शुद्ध बोलत बसत नाही, तिथं आपण काही व्याकरण बघत बसत नाही, तिथं आपण उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय हे सगळं व्याकरण, मंदारमाला, नववधू, भारा तांबे, आपण आरती प्रभू बोलत नाही आईशी कधी.
नाहीच. हम्म, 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 हम्म.
<laughs> आपण कुसुमाग्रज बोलत नाही आईशी कधी, आपण ढसाळी बोलत नाही आईशी कधी, <laughs> आपण कुठली असं ठेवलेली भाषा बोलत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हा. हो हो हो.
आपल्या आईने आपल्याला जी भाषा पाजली आहे ना, तीच भाषा बाहेर पडते.
हम्म, हम्म. तीच भाषा बाहेर येते.
<laughs> त्यामुळं तो आणि तो झिरप आहे सगळा, तो पाझर आहे, तो पाझर तुमच्या भाषेतनं बाहेर होतो.
बरोबर.
आणि ज्या भाषेत देवाणघेवाण होते, जी भाषा तुमच्या घरच्यांना समजते, सगळ्यात महत्त्वाचं आईला समजते, ती भाषा, मग त्याच्यामध्ये बाणाचा न चुकला काय, बाणाचा ण चुकला काय, नळाचा न चुकला काय, काही फरक पडत नाही.
न चुकलं काय. नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, 27 तारखेला आपला सिनेमा येतोय मित्रांनो, की एक आठवडा फक्त राहिला. आठवडाभरामध्येच खूप सारी गडबड गोंधळसुद्धा असेल, जसं सिनेमा पुढे येत होतो तसा. एक मिलिंद शिंदे या कलाकाराची कोणती वेगळी छाप किंवा कोणती वेगळी छटा या सिनेमामधून आम्हाला बघायला मिळेल? म्हणजे ह्याच्या आधी आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला काही रोलमध्ये बघितलं, त्याच्यामधून वेगवेगळ्या वेगवेगळ्या पैलू आम्हाला तुमचा बघायला मिळालाच आहे. पण एक कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं की बाबा ह्यामधून मी सांगू शकतो की माझी हा पैलू किंवा माझी ही छटा या सिनेमामधून बघायला मिळालाच?
कलावंत म्हणून तुम्ही नेहमी वेगवेगळ्या भूमिका करत असता, वेगवेगळ्या गोष्टींना हात घालत असता आणि तुम्ही सगळ्या एरियांना हात घालणं हा कलावंत म्हणून तुमचा शोध असतो आणि त्या शोधातली ही एक भूमिका आहे.
बरोबर.
बऱ्याच वेळा असं होतं की ही भूमिका आपल्याला करायला मिळायला पाहिजे, ह्या प्रकारचं पात्र आपण करायला पाहिजे होतं. तसं त्या शोधातलं जे तुमच्या बकेट लिस्टमध्ये एखाद्या काही गोष्टी असतात, त्या बकेट लिस्टमधलं हे हे त्याचं हां हे करणं, हे पात्र आपण केलं पाहिजे.
बरोबर. हे करणंच आहे.
बऱ्याच वेळा तुम्ही विलन करता, निगेटिव्ह शेडची भूमिका करता. तुम्हाला सांगतो, अलीकडचे विलन 50% विलन हे अतिशय सोपे असतात करायला, कारण मार डालूंगा, काट डालूंगा, तुझे देख लूंगा, ह्याच्यामध्ये काय नाविन्य मला कळत नाही.
<laughs>
याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय आहे, म्हणजे मला वाटतं की मैं तेरे को देख लूंगा, मार डालूंगा, ह्याच्यामध्ये काय आहे?
त्याच्यापुढे काहीच वाटत नाही असं असतं. हा हा हा.
आणि 50% विलनमध्ये खरे विलन असतात, ज्यांना मारायचं असताना ते कधी म्हणत नाहीत मार डालूंगा
मार मारून होता ना, असं असतं.
हा, तर हे सगळं हा जो छाप आहे सगळा, हा जो साचा आहे, हा साचा ठिसूळ झाला आहे, घासून घासून खूप हे झालं. त्याच्या अपरोक्ष त्याच्या आसपास भोवताली माणसं आहेत.
बरोबर.
तुम्हाला सांगतात हा सिनेमाच्या बाबतीत की पात्र करणं वेगळं, माणसं करणं वेगळं.
बरोबर.
तर ही माणसं होती, ही माणसं करणं फार आवडतं. ही लिखित माणसं नाही, ही आसपास तुमच्या भोवताली माणसं असतात. फार वर्षांनी म्हणजे देवानंदच्या सिनेमात धाडसी वाक्य होईल माझं, काही देवानंद सरांशी काही फरक वाकडं नाही किंवा कोणाशी वाकडं नाही काय, पण सगळ्या सिनेमात देवानंद देवानंदच होते. मग ते कधी पात्र झाले नाही.
बरोबर.
मग त्यांच्या भोवती सिनेमा, मग हिरो हिरोईन. मला वाटतं की हिरो हिरोईनच्या पलीकडे जाऊन माणसं असतात, त्या माणसांचा हा सिनेमा आहे.
वा वा वा.
ती माणसं करण्यासाठीचं तुमचं योजन, तुम्हाला निवडणं, तुम्ही त्या सिनेमाचा भाग होणं हे फार दुसरी गोष्ट असते. त्याच्यामुळं हा माणसांचा, आपलं कला हिरोंचा सिनेमा गेला आणि माणसांचा सिनेमा आला.
बरोबर बरोबर.
आणि माणसांच्या सिनेमाची बस कुठून तरी जात होती, त्या बसमधल्या माणसांनी मला हात दिला, त्या बसमध्ये मी चढलो, त्यामुळे मी आता या घातमध्ये
वा, क्या बात है, क्या बात है यार, यापेक्षा भारी उत्तर काय असू शकतं आधी नाही. खरंच खूप भारी वाटतंय सर. तुर्तास मी थांबतो, कारण का बाकीच्या कलाकारांसोबत सुद्धा गप्पा मारायच्या आहेत.
Yes, absolutely, absolutely.
पुन्हा एकदा सर धन्यवाद letsup सोबत गप्पा मारल्याबद्दल. आणि हा तर पहिला इंटरव्ह्यूच आहे, ह्याच्या आधी सुद्धा सरांना भेटलो, पण सर आपण नेक्स्ट टाइम पुन्हा भेटू आणि अशाच फक्त गप्पा मारू आपण, कारण का मला खूप भारी वाटतं ऐकायला. पुन्हा एकदा सर धन्यवाद आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much, thank you. धन्यवाद letsup, धन्यवाद.